वास्तुदोष निर्माण करणाऱ्या या 11 वस्तू आजच घराबाहेर काढा. 1. मृत व्यक्तीचे कपडे घरात ठेवू नये. अशा कपड्यात मृत व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणतात, कौटुंबिक कलह निर्माण होतात. 2. देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती म्हणजेच तुटलेल्या फुटलेल्या तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवणे यांनी देवदोष लागतो. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांच्या मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात. 3. देवी देवतांना वाहिलेली फुलं, नैवेद्य या गोष्टी बरेच दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टींमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद निर्माण होतात. 4. घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधले जाते. हे लिंबू मिरची एक आठवड्यापेक्षा अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नयेत. त्याचे वेळेत विसर्जन करावे, अन्यथा फायदे होण्याऐवजी तोटे होतात. 5. जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जाते. वर्ष संपताच जुने कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून द्यावे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावावे. 6. काटेरी झाडे जसे की कॅक्टस घरात चुकूनही ठेवू नये. याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होऊ शकते. आजारपण पाठीशी लागते. पैसा आणि धन या गोष्टींवर वाया जाते. 7. काटेरी झाडांप्रमाणेच ज्या झाडांचे पान तोडल्यानंतर पांढऱ्या रंगाचा चीक निघतो अशी झाडेसुद्धा घरामध्ये किंवा घराभोवतीसुद्धा लावू नयेत. 8. तडा गेलेल्या किंवा फुटलेल्या गोष्टीसुद्धा घरामध्ये ठेवू नयेत, जसे की आरसा. अशा गोष्टींमुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ही ऊर्जा चालू कामेसुद्धा बंद पाडते. 9. बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ घरात असेल तर चांगली चाललेली वेळ वाईट वेळेत रूपांतरित होऊ शकते. अशी घड्याळे ताबडतोब दुरुस्त करून घ्यावीत आणि दुरुस्त करणे शक्य नसेल तर ही अशी घड्याळे घराबाहेर काढावीत. 10. पाकिटाचा थेट संबंध लक्ष्मीशी येतो. पाकिट फाटलेले असेल, खराब झालेले असेल तर ते ताबडतोब बदलावे. आवश्यक वस्तू, पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू या पाकिटात ठेवाव्यात. यामुळे आपल्याकडे लक्ष्मीचा पुरवठा सतत होत राहतो आणि पाकिट पैशाने सतत भरलेले राहते.
11. पैशाचे कपाट म्हणजे तिजोरी देखील खराब झाली असेल तर ती बदलावी. तिजोरीत पैशांच्या शेजारी इतर अनावश्यक वस्तू ठेवू नयेत. पैसे, दागदागिने, पासबुक, चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावे. तिजोरीमध्ये विस्कळीतपणा ठेवू नये, कारण याचा प्रभाव थेट लक्ष्मीवर होतो. 12. घरात कोळिष्टकांची जाळी होऊ देऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती सतत या ना त्या संकटांमध्ये गुंतल्या जातात. चांगली वेळ ही वाईट वेळेत बदलते आणि घराला वास्तुदोष लागतो. 13. घरात वाहते पाणी, अकराळ विक्राळ प्राणी, युद्ध प्रसंग, रडणाऱ्या उदास स्त्रिया असे वातावरण असणारे चित्र नसावे. यामुळे घरात एक प्रकारचा तणाव राहतो. 14. वापरात नसलेले फर्निचर किंवा वस्तू घराबाहेर काढा. अशा वस्तू घरात राहिल्याने वास्तुदोष वाढतो, अधोगती वाढते आणि प्रगती खुंटावते. 15. तुम्ही घरामध्ये पुस्तके ठेवण्यासाठी कप्प्याचे कपाट बनवले असेल आणि त्या कप्प्याच्या कपाटाला जर तुम्ही दरवाजे लावले नसतील तरी घरामध्ये सतत वादविवाद निर्माण होऊ शकतात. 16. औषधे, कीटकनाशके, बाथरूम टॉयलेट स्वच्छ करणारी रसायने, मच्छर दूर ठेवणारे कॉईल या सर्व वस्तू स्वयंपाकघरामध्ये ठेवू नयेत. या सर्व वस्तू घराच्या एखाद्या सुरक्षित ठिकाणी ठेवाव्यात, जिथे लहान मुलांचा हात पोहोचणार नाही. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.